नमस्कार, तुमचे गावाकडचे जीवन या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्रावण महिन्यातील सोमवार सोडण्यासाठी गोड पदार्थ काय करावे हा विचार करत असाल तर तुम्ही योग्य व्हिडिओ बघत आहात. तर आपण पौष्टिक आणि झटपटीत होणारी तांदळाची खीर करणार आहोत. चला तर मग करूया. मी येथे एक वाटी तांदूळ घेतले आहे. तुम्ही कोणतेही प्रकारचे तांदूळ घेऊ शकता. मी येथे बासमती तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवू. तोपर्यंत आपण साहित्य पाहू. काजू, बदाम, मनुके, वेलदोडे, ओले खोबऱ्याचा तुकडा. काजू बदामाचे तुकडे करून घेतले आहेत. आता आपण खोबरे किसून घेऊ. तुम्ही खोबरे वापरू शकता किंवा नाही वापरले तरी चालेल. तुम्ही खोबरे ओले किंवा सुके घेऊ शकता. आपले खोबरे खिसून झाले आहे. पाच ते दहा मिनिटं झाले आहेत. आपले तांदूळ पण छान भिजले आहेत. आता आपण तांदूळ मिक्सरला बारीक करून घेऊ. तांदूळ जास्तही बारीक करायचे नाहीत. अशा प्रकारे कणी राहिली पाहिजे. मी येथे अर्धा लिटर दूध घेतले आहे. सर्व सुका मेवा घालून घेऊ. काजू, बदाम, मनुके, खोबरे हलवून घेऊ. एक चमचा इलायची पूड टाकू. हलवून घेऊ. थोडेसे दूध आटवू. दूध उकळले की त्यात बारीक केलेले तांदूळ टाकू. गुठळ्या होऊ नये म्हणून उशीरपर्यंत हलवू. दोन वाट्या साखर टाकू. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकू शकता. हलवून घेऊ. आपली खीर शिजली आहे. खीर मस्त झाली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला तांदळाची खीर आवडली तर करून बघा. तांदळाची खीर चवीला खूप छान लागते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. लवकरच पुढच्या नवीन रेसिपीसोबत भेटू. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.